क्रिसमससाठी बनणारा स्पेशल घरातली गोड डिश म्हणजे डोनट. मस्त सॉफ्ट आणि टेस्टी असणारा आपण डोनट बनवूया. त्यासाठी लागणारं साहित्य बघूया आपण. या ठिकाणी मैदा घेतलेला आहे, अर्धा केजीपेक्षा जास्त घेतलेला आहे. मी साखर घेतलेली आहे या ठिकाणी, जितकं गोड हवं आहे त्याप्रमाणेच. तूप घेतलेलं आहे, जायफळ घेतलेलं आहे मी खिसून, वेलची पावडर मी साखरेमध्ये मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. मी थोडा रवासुद्धा याच्यामध्ये वापरणार आहे, त्यासाठी रवा घेतलेला आहे. बेकिंग पावडर आहे 1 चम्मच, बेकिंग सोडा आहे, थोडंसं मीठ घेतलेलं आहे, दूध घेतलेलं आहे, दूध कोमट आहे, व्हॅनिला एसेन्स घेतलेले आहेत. अंड्यांचा वास येऊ नये यासाठी तर मी 5 अंडी घेतलेले आहेत. तर दूधसुद्धा मी गरम करून घेतलेलं आहे. मी साखर मिक्सरला बारीक करून घेणार आहे, तुम्ही अशीच वापरली तरी चालेल. ही सुद्धा मी बारीक मिक्सरला करून घेतलेली आहे, याच्यामध्ये वेलची टाकलेली आहे. तर प्रथम मी बाउलमध्ये अंडी फोडून घेणार आहे. क्रिसमसला स्पेशली सर्वांच्या घरामध्ये डोनटच बनले जातात. मिक्सरला जी साखर मी बारीक करून घेतलेली आहे ती याच्यामध्ये मी ॲड करत आहे. ती वेलची पावडर टाकून जी आपण साखर बारीक केली होती तीसुद्धा याच्यामध्ये ॲड केलेली आहे. मी सोडा लास्टला टाकणार आहे. याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकणार आहे. जायफळची पावडर ऑप्शनल आहे, बेकिंग पावडरसुद्धा टाकायची आहे आपल्याला. तर मी तूप घेतलेलं आहे, थोडंसं कोमटच आहे, ते याच्यामध्ये ॲड मी केलेलं आहे. आणि ते सर्व मिश्रण आपल्याला एकदम फेटून घ्यायचं आहे मस्त असं. क्रिसमसला कोणाकोणाच्या घरी डोनट बनतात ते कमेंट करून सांगा. ह्याच्यामध्ये व्हॅनिला एसेन्ससुद्धा मी वापरलेला आहे थोडंसं. आणि मस्त असं फेटून घ्यायचं आहे आपल्याला. तर ह्याच्यामध्ये मी ॲड करते दूध. दूध घातल्यानंतर सुद्धा व्यवस्थित एक 5 मिनटं आपल्याला व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे, सर्व मिश्रण एकत्र होईपर्यंत. आणि आपली साखर आपण मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे, त्याच्यामुळे लगेच आपण चाळणीमध्ये मैदा चाळून घ्यायचा आहे.
त्याच्यामध्ये रवासुद्धा ॲड केलेला आहे, मी थोडाच घेतलेला आहे. या ठिकाणी मी सर्व मैदा चाळून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये टाकलेला आहे. सगळ्यात लास्टमध्ये सोडा टाकलेला आहे आणि सर्व मिश्रण आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. तर बाउलमध्ये थोडंसं होत नाही आहे तर मी परातीमध्ये काढून घेते आणि हाताने मिळणार आहे. तुम्ही बघू शकता मस्त असं आपलं पीठ छान असं होत आहे. कोणाकोणाला डोनट आवडतात त्यांनी कमेंट करून सांगा. आणि बाउलमध्ये मी अर्धा तास असंच ठेवणार आहे. अर्ध्या तासानंतर आपण डोनट बनवायला घ्यायचे आहेत. तुम्ही अर्ध्या तासाने बघू शकता मस्त पीठ मुरलेलं आहे आपलं. तर डोनट कट करण्यासाठी मी औषधाचं बॉटलचे झाकण घेतलेलं आहे आणि एका ग्लासाने मी कट करणार आहे. आणि ह्याच्यातला एक मोठासा गोळा मी घेणार आहे आणि आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. मी थोडंसं पीठ लावणार आहे गोळ्याला, नाही लावलं तरी चालेल, पोळी चिटकत नाही बिलकुल, तरीसुद्धा मी लावलेलं आहे या ठिकाणी. पोळी आपल्याला जाडच ठेवायची आहे, एकसारखी लाटून घ्यायची आपल्याला पोळी. बघा या पद्धतीने जाड अशी लाटायची आहे. तर मी ग्लासाने असे छान गोल आकाराची पुरी काढते, तुम्ही बघू शकता या ठिकाणी. आणि औषधाच्या झाकणाने हे मी काढते मधले गोळे. मस्त असे आपले डोनट तर परातीमध्ये काढून घेते मी. दुसरा गोळासुद्धा असंच पद्धतीने मी लाटणार आहे. तर माझे व्हिडिओ आवडत असतील प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा चॅनलला. आणि आमच्याकडे कोल्हापुरी तिखट मसाला आहे विकण्यासाठी, तर तुम्ही ऑर्डर करू शकता व्हॉट्सअप नंबरवरती.
तर ह्या पोळीचीसुद्धा मी अशा पद्धतीने पुऱ्या काढून त्याच्यामध्ये डोनटचे तर तुम्ही बघू शकता मस्त छान असे जाडसर झालेले आहेत आपले डोनट. तर हे मी आता जितके झाले तितके तळून घेणार आहे, तुम्ही बघू शकता. तर ते परातीला नाही चिटकणार. तर तुम्ही बघू शकता तेलसुद्धा मी गॅसवरती ठेवलेलं आहे. तर बारीक गॅसवरती मी डोनट तळून घेणार आहे. आपले कसे वरती येत आहेत ना मस्त डोनट्स, आणि ते हळूहळू तेलामध्ये असे फुगत आहेत, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. छान वरती पोहत आहेत, याचा अर्थ आपले खूप सुंदर आणि छान झालेले आहेत मस्त असे डोनट. तर तुम्ही क्रिसमससाठी डोनट बनवणार असाल तर अशा पद्धतीने करून बघा आणि कमेंट करून सांगा. मस्त आपला ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला डोनट तळून घ्यायचे आहेत. हे असे आपले डोनट तयार झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. दुसरेसुद्धा मी टाकलेले आहे याच्यामध्ये डोनट, हे सुद्धा छान फुगलेले आहे, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. खूप छान आकार आलेला आहे डोनटचा, मस्त फुगलेसुद्धा आहेत. कोणाकोणाच्या घरी क्रिसमससाठी स्पेशल फराळ बनतो तर तुम्ही कमेंट करा नक्की. हे सुद्धा व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला. ते सुद्धा डोनट मी काढून घेते, तुम्ही बघू शकता माझे सर्व डोनट तयार आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा चॅनलला. आणि तुम्ही बघा मस्त छान झालेले आहेत आपले डोनट क्रिसमससाठी. तर धन्यवाद.